विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित संविधान पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण होत असल्याने Republican Party of India Athawale Solapur शहर जिल्ह्याच्या माध्यमातून रविवार पंचवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता नॉर्थकॉट प्रशाला मैदान येथे संविधान सन्मान मेळावा आयोजित करण्यात आला आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होणार आहे. या मेळाव्याची जोरदार तयारी करण्यात आली आहे. या मेळाव्यास पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते आणि मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.